नमस्कार मित्रांनो, केसरी रेशन कार्ड धारक म्हणजेच शेतकरी रेशन कार्ड धारकांना रेशन हे मिळत नाही, त्याऐवजी त्यांना रेशनऐवजी पैसे मिळतात. तर याबाबतचा शासन निर्णय आता झाला असून या छत्रपती संभाजीनगर आणि नागपूर विभागातील वर्धा जिल्हा आणि अमरावती विभागाचे सर्व जिल्हे असे एकूण 14 जिल्ह्यातील लाभार्थी शेतकऱ्यांना आता त्यांच्या खात्यावर लवकरच पैसे जमा होणार आहेत. त्या बाबतीतची माहिती आता आपण घेऊया. शेतकरी आत्महत्याग्रस्त 14 जिल्ह्यातील राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियम 2013 अंतर्गत समाविष्ट न झालेल्या APL म्हणजेच केसरी शिधापत्रिकाधारक शेतकरी लाभार्थ्यांना अन्नधान्याऐवजी थेट रोख रक्कम हस्तांतर योजना अर्थसहाय्य या अंतर्गत वित्त विभागाकडून रक्कम 45 कोटी इतका निधी अर्थसंकल्पीय वितरण प्रणालीवर खर्च करण्यास उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागाच्या शासन निर्णयानुसार छत्रपती संभाजीनगर, अमरावती विभागातील सर्व जिल्हे आणि नागपूर विभागातील वर्धा जिल्हा शेतकरी आत्महत्याग्रस्त अशा एकूण 14 जिल्ह्यातील राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियम 2013 अंतर्गत समाविष्ट न झालेल्या APL म्हणजेच केसरी रेशन कार्ड धारक शेतकऱ्यांना अन्नधान्याऐवजी थेट रोख रक्कम हस्तांतरित करण्यात येते. या योजनेतील लाभार्थ्यांना जानेवारी 2023 पासून अन्नधान्याऐवजी प्रति महिन्याला एका लाभार्थ्याला 150 रुपये इतक्या रोख रकमेच्या थेट हस्तांतरण योजना कार्यान्वित करण्यास मान्यता देण्यात आली होती. विभागाच्या 20 जून 2024 रोजीच्या परिपत्रकानुसार APL म्हणजेच केसरी रेशन कार्ड धारकांना या शेतकऱ्यांना थेट रोख रक्कम हस्तांतरित योजनेनुसार देय असलेल्या रकमेत प्रतिमाह प्रति लाभार्थी 170 रुपये अशी वाढ करण्यात आली आहे. शासनाच्या AEPDS प्रणालीवरील की रजिस्टरनुसार लाभार्थ्यांची संख्या विचारात घेऊन सदर निधीतून 44,49,82,650 रुपये इतका निधी अधिदान व लेखा कार्यालयातून आर्थिक वर्ष 2025 साठी मंजूर अर्थसंकल्पीय तरतुदीमधून आहरित करून PFMS प्रणालीवर योजनेच्या बँक खाते लाभार्थ्याला वितरित करण्याकरिता जिल्हा पुरवठा कार्यालयांना उपलब्ध करून देण्यास मान्यता देण्यात आल्यामुळे आता या रेशन कार्ड धारक शेतकऱ्यांना आता लवकरच हे पैसे जमा होणार असून हे शेतकरी जवळजवळ 8-9 महिन्यापासून या अनुदानाची वाट पाहत आहेत. धन्यवाद.